आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. काही मेंबर्स आहेत अ, ज्यांनी नाव नोंदवलं आहे बट त्यांनी पेमेंट नाही केलं आहे, सो आपण त्यांचे कॉईन साईडला करत आहोत. ते कॉईन्स आहेत आठ, बारा, तेरा, चौदा, सोळा, अठरा, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, बत्तीस, एकोणसाठ, साठ. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. तुम्ही हंडी बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता आपण यामध्ये कॉईन्स टाकायला सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, दहा, अकरा, पंधरा, सतरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, एकोणतीस, तीस, एकतीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. तर आता आपले सगळे कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता मॅम येतील आणि एक कॉईन काढतील. कॉईन मिक्स करा. कॉईन नंबर एकावन्न, सविता यां सविता मॅम यांचा कॉईन लागला आहे. यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. धन्यवाद.